ढाब्यावरची भाजी म्हटलं की मसालेदार झणझणीत अशी भाजी आपल्या डोळ्यासमोर येते. ढाबा स्टाईल शेवगा मसाल्याची भाजी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत, तीही अगदी सोप्या पद्धतीने. नमस्कार, लक्ष्मी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. इथे मी पावशेर शेवगा घेतले आहे. शेवग्याचे एकसारखे तुकडे करून घ्यायचे आणि पाण्याने धुवून घ्यायच्या. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं, त्यामध्ये शेवगा टाकायचा, अर्धा चमचा मीठ टाकून परतून घ्यायचं. एक ग्लास पाणी टाकून शेवगा शिजवून घ्यायच्या. अशा प्रकारे शेवगा शिजवून घ्यायच्या. तव्यावर एक चमचा तेल टाकायचं आणि खोबरं भाजून घ्यायचं. कमी फ्लेमवर खोबरं भाजून घ्यायचं. सोनेरी कलर आला की खोबरं काढून घ्यायचं. कांदे पण अशा प्रकारे भाजून घ्यायचे. मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आणि छान कांदा भाजून घ्यायचा. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आणि ताटामध्ये काढून घ्यायचा. त्याच तव्यावर एक चमचा तेल, लसूण, आल्याचे दोन तुकडे, एक चमचा धने टाकून एखादा मिनिट भाजून घ्यायचं. ताटामध्ये काढून घ्यायचं. मसाले थंड झाले की मिक्सरच्या जारमध्ये टाकून छान याचं वाटण करून घ्यायचं. मसाल्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि एक चमचा डाळवं पण घालायचं. डाळव्याने काय होतं, भाजीला टेक्स्चर छान येते. तुम्ही डाळवं नसेल तर फुटाणे घालू शकता. कढईमध्ये तीन चमचे तेल टाकायचं. हॉटेलवरच्या भाजीमध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते. तेल गरम झालं की मसाल्याचं वाटण टाकायचं आणि परतून घ्यायचं. एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची, थोडी हळद, एक चमचा गरम मसाला टाकून परतून घ्यायचं. शेवगा शिजवलेलं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे मसाला जळणार नाही आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अशा प्रकारे शिजवलेल्या शेंगा मसाल्यात टाकून शेवगा मसाल्यात मिक्स करून घ्यायच्या.
उरलेले शेवग्याचे पाणी भाजीमध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. भाजीमध्ये पाणी तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. कोणाला भाजीचा रस्सा जरा जास्त आवडतो किंवा भाजी दाटसर आवडती, त्यानुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं. आपण शेवगा शिजवताना पण मीठ टाकलं आहे, म्हणून जरा बेताने मीठ टाकायचं आणि भाजी छान शिजवून घ्यायची. बघू शकता आपली झणझणीत ढाबा स्टाईल भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.